नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या मराठी म्हणजेच सुलभभारती या पुस्तकातील दुसरा पाठ श्यामचे बंधुप्रेम हा शिकणार आहोत. म्हणजेच या पाठाचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया. पाठ दुसरा, श्यामचे बंधुप्रेम. या पाठाचे लेखक आहेत साने गुरुजी. साने गुरुजींचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांचा जन्म अठराशे नव्याण्णव साली झाला आणि मृत्यू एकोणवीसशे पन्नास साली झाला. साने गुरुजींनी कथा म्हणजेच स्टोरीज, कविता म्हणजे पोएट्री, कादंबऱ्या म्हणजेच नोवेल्स असे विपुल, विपुल म्हणजे खूप मोठे ललित लेखन तसेच वैचारिक लेखन केलेले आहे. ललित लेखन म्हणजे काय? ललित म्हणजे सुरेख, मनमोहक म्हणजेच मनाला आनंद देणारे सौंदर्य. ललित लेखन या लेखन प्रकारामध्ये लेखक प्रत्यक्षातील माणसावरून किंवा अनुभवावरून आपल्या स्वतःच्या कल्पनेच्या साहाय्याने पात्र म्हणजेच कॅरेक्टर्स निर्माण करतो आणि प्रत्यक्षातल्या जीवनाच्या कल्पनेतून लेखन करतो. या प्रकारालाच ललित लेखन म्हणतात. तसेच वैचारिक लेखन. वैचारिक लेखन म्हणजे काय? या लेखन प्रकारामध्ये म्हणजेच वैचारिक लेखन या लेखन प्रकारामध्ये लेखक एखादी व्यक्ती म्हणजे पर्सन, वस्तू म्हणजे थिंग किंवा परिस्थिती म्हणजे सिच्युएशन याबद्दल आपले स्वतःचे मत मांडतो. असे ललित लेखन आणि वैचारिक लेखन त्यांनी विपुल प्रमाणात केलेले आहे. विपुल म्हणजे भरपूर, खूप मोठे. श्यामची आई, धडपडणारी मुले, भारतीय संस्कृती, गोड गोष्टी, सुंदर पत्रे इत्यादी त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. कोणकोणती पुस्तके? श्यामची आई, धडपडणारी मुले, धडपडणारी म्हणजे स्ट्रगलिंग, स्ट्रगलिंग मुले, भारतीय संस्कृती, भारतीय संस्कृती म्हणजे इंडियन कल्चर, गोड गोष्टी म्हणजेच स्वीट स्टोरीज, सुंदर पत्रे म्हणजे ब्युटिफुल लेटर्स इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. श्यामची आई या पुस्तकातून हा पाठ घेतलेला आहे. म्हणजे आपण हा जो पाठ शिकत आहोत श्यामचे बंधुप्रेम, हा पाठ श्यामची आई या पुस्तकातून घेतलेला आहे.
श्यामच्या मनात आपल्या लहान भावंडाविषयी असलेला जिव्हाळा व प्रेम तसेच आईने मुलांना दिलेली शिकवण याचे हृदयस्पर्शी वर्णन प्रस्तुत पाठात आले आहे. काय आले आहे या पाठामध्ये? श्यामच्या मनात आपल्या लहान भावंडाविषयी असलेला जिव्हाळा. भावंड म्हणजे भाऊ बहीण, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये आपण सिबलिंग्ज म्हणतो, त्यांच्याविषयी असलेला जिव्हाळा. जिव्हाळा म्हणजे प्रेमाची भावना, आपुलकी, आपलेपणाची भावना, म्हणजे आपलेपणाचे जे इमोशन्स असतात त्याला जिव्हाळा म्हणतात. व प्रेम तसेच आईने मुलांना दिलेली शिकवण याचे हृदयस्पर्शी वर्णन प्रस्तुत पाठात आले आहे. हृदयस्पर्शी म्हणजे हृदयाला स्पर्श करणारे, ज्याला आपण हार्ट टचिंग म्हणतो, असे वर्णन प्रस्तुत पाठात म्हणजे या पाठात आलेले आहे. आता पाठाला सुरुवात करूया. मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीस शिकावयास गेलो. मे महिन्याची सुट्टी संपून म्हणजे जे हॉलिडेज असतात ते हॉलिडेज संपून मी परत दापोलीस शिकावयास गेलो. दापोली हे गावाचं नाव आहे. मी म्हणजे कोण? या पाठातील हिरो, या पाठातील मुलगा, तो आपल्याला सांगत आहे की मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीस शिकावयास गेलो. शाळा सुरू झाली, पावसाळाही सुरू झाला. तप्त जमिनीला मेघ शांतवू लागले. तप्त म्हणजे तापलेली, हॉट अशा जमिनीला मेघ, मेघ म्हणजे ढग, क्लाउड्स, हे शांतवू लागले म्हणजे शांत करू लागले. तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे. तापलेल्या गरम अशा जमिनीवर पाणी पडायचं, पावसाचं पाणी पडायचं आणि कसा सुंदर वास सुटे. नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत असतो. एक रम्य सुंदर, रम्य म्हणजे ज्यामध्ये मन रमते, जे मनाला आनंद देते असे म्हणजे रम्य, असा रम्य सुंदर वास सुटत असतो. गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेस आठवण येते. गंधवती पृथ्वी म्हणजे सुगंध देणारी पृथ्वी, म्हणजे फ्रॅग्रन्स देणारी अर्थ. फुलाफळात जो रस म्हणजे ज्यूस व जो गंध असतो, गंध म्हणजे फ्रॅग्रन्स, सुगंध, सुवास, एक प्रकारचा स्वाद असतो. स्वाद म्हणजे चव, टेस्ट. जो स्वाद असतो तो पृथ्वीच्याच पोटातला म्हणजे पृथ्वीचाच तो स्वाद असतो, ती टेस्ट असते. घरून दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो.
सुट्टी संपून ज्यावेळेस हा मुलगा दापोलीला गेला त्यावेळेस तो घरून एक निश्चय करून आला होता. निश्चय करून आला होता म्हणजे तो ठरवून आला होता. सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता. ज्यावेळेस हा मुलगा सुट्टीत घरी होता त्यावेळेस त्याचा लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी, सदरा म्हणजे शर्ट, नवीन शर्टासाठी हट्ट धरून बसला होता. त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली, तुझे अण्णा दादा मोठे होतील, रोजगारी होतील. रोजगारी होतील म्हणजे रोजगार कमावतील, त्यांना एम्प्लॉयमेंट मिळेल, कामधंदा मिळेल, मग तुला सहा महिन्यांनी नवीन सदरा शिवतील, आता नको हट्ट धरू. मित्रांनो, माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते. या मुलाच्या लहानपणी कपड्याचे बंड फार माजले नव्हते. बंड माजणे म्हणजे प्रसार होणे किंवा त्या गोष्टीचे महत्त्व वाढणे, इम्पॉर्टन्स वाढणे. आज रोजी आपण बघतो कपड्यांना खूप महत्त्व आलेलं आहे. तुम्हाला सुद्धा अनेक कपडे असतील, पण या मुलाच्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते. त्यावेळेस कपड्यांना फार महत्त्व लोक देत नव्हते. आम्हाला कोट माहीतच नव्हता. कित्येकदा सदराही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळावयाचा, म्हणजे शर्टसुद्धा वर्षा दोन वर्षातून मिळत होतं. थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जावयाचे. आता तुम्हाला थंडीच्या दिवसात स्वेटर आहेत, तुम्ही स्वेटर घालून शाळेत जाता, परंतु हा मुलगा काय सांगते, थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून म्हणजे धोतराची चौघडी करून, चौघडी करणे म्हणजे चार पदराची घडी करणे, म्हणजेच त्या धोतराला फोर टाइम्स फोल्ड करणे, असं फोर टाइम्स फोल्ड करून गळ्याशी बांधून शाळेत जावयाचे. मफलर नव्हते, जॅकेटे नव्हती, गरम कोट नव्हते. माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता. धाकट्या भावाचा म्हणजे लहान भावाचा, धाकटा म्हणजे लहान आणि थोरला म्हणजे मोठा. या मुलाच्या धाकट्या भावाचा सदरा म्हणजे शर्ट फाटला होता. आईने त्याला दोन तीन गाबळ्या लावल्या होत्या. गाबळ्या म्हणजे ठिगळ, कापड फाटल्यावर त्या ठिकाणी लावलेले दुसरे कापड, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पॅचेस म्हणू शकतो, असे पॅचेस लावले होते.
आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावयाचा असे मी ठरवून आलो होतो. त्या मुलाने घरून येतानाच ठरवले होते की आपल्या लहान भावाला नवीन कपडा शिवून न्यावयाचा, परंतु पैसे कुठून आणावयाचे? नवीन कपडा शिवून नेण्यासाठी, नवीन शर्ट नेण्यासाठी पैशाची गरज होती. पैसे कुठून आणावयाचे? माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास दापोलीस येत. म्हणजे या मुलाचे वडील कोर्ट कचेरीच्या कामासाठी, कोर्टाच्या कामासाठी दापोलीला येत. म्हणजेच दापोली हे गाव मोठं असेल, तालुक्याचं ठिकाण असेल. वडील दापोलीस आले म्हणजे आणा दोन आणे मला खाऊला म्हणून देऊन जायचे. आणा दोन आणे म्हणजे काय? पूर्वी हे नाणे म्हणजे कॉईन असायचे. आज रोजी आपण एक रुपयाचं कॉईन बघतो, एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये हे असे कॉईन आपण बघतो. पूर्वी आणा दोन आणे असे कॉईन होते. आता हे व्यवहारातून बंद झालेले आहेत. सोळा आणे म्हणजे एक रुपया, आठ आणे म्हणजे पन्नास पैसे, चार आणे म्हणजे पंचवीस पैसे. त्या चार आण्याखाली सुद्धा दोन आणे किंवा एक आणा असे कॉईन होते. तर ते त्याचे वडील त्याला खाऊला म्हणजे चॉकलेट वगैरे काही खायला ते द्यायचे. खाऊच्या पैशातील एक पैसाही खाऊमध्ये न खर्चण्याचे मी ठरविले. म्हणजे या मुलाला जे खाऊला पैसे मिळत होते ते त्यातील एक पैसाही खर्च न करण्याचे त्या मुलाने ठरवले. ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली. ज्येष्ठात म्हणजे ज्येष्ठ महिन्यात. जसे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे महिने म्हणजे इंग्रजी महिने आहेत. तसेच मराठी महिन्यांची नावे कोणती आहेत? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. यापैकी ज्येष्ठ महिना जो आहे त्या ज्येष्ठ महिन्यात आमची शाळा सुरू झाली. आणि ज्येष्ठ महिना हा जून महिन्यात सुरू होतो. म्हणजेच जून महिन्यात या मुलाची शाळा सुरू झाली. गणेश चतुर्थीला तीन महिने होते, म्हणजे गणपती बसण्याला तीन महिने होते. तेवढ्या महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला असता, म्हणजे एक आणा दोन आणे असे करता करता रुपयाभर जमला असता. गणेश चतुर्थीस धाकट्या भावास म्हणजे लहान भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावयाचा असे मी मनात निश्चित केले. त्याने मनात ठरविले. ध्येयावर डोळे होते. ध्येय म्हणजे गोल, त्याचं गोल ठरलेलं होतं. रोज पैसे मोजत होतो. गणेश चतुर्थी जवळ येत चालली. मज जवळ म्हणजे माझ्याजवळ.
एक रुपया दोन आणे जमले होते. एक रुपया आणि दोन आणे जमले होते. गौरी गणपतीला नवीन कपडे करतात, म्हणजे गौरी गणपतीच्या सणाला नवीन कपडे शिवतात. आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतील, परंतु माझ्या भावास कोण शिवील? माझ्या भावाला मी शिवून देईल. मी शिंप्याकडे गेलो. शिंपी म्हणजे टेलर. माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो. म्हणजे त्या मुलाच्या भावाच्या वयाचा, त्या मुलाच्या बरोबरीचा एक मुलगा तो घेऊन गेला. त्याच्या अंगचा कोट शिवावयास मी सांगितले. दोन वार कापड घेतले. दोन वार म्हणजे काय? एक वार म्हणजे एक यार्ड, म्हणजेच तीन फूट बाय तीन फूट, म्हणजेच नऊ चौरस फूट आणि म्हणजेच नाईन स्क्वेअर फीट. आणि दोन वार म्हणजे दोन यार्ड, म्हणजे सहा फूट बाय सहा फूट, म्हणजेच छत्तीस चौरस फूट, म्हणजेच थर्टी सिक्स स्क्वेअर फीट एवढं कापड घेतलं, कपडा घेतला आणि अर्धा वार अस्तर घेतले. अर्धा वार म्हणजे अर्धा यार्ड आणि म्हणजेच दीड फूट बाय दीड फूट, म्हणजेच दोन पॉईंट पंचवीस चौरस फूट आणि म्हणजेच two point twenty five square feet एवढे अस्तर घेतले. कोट तयार झाला. जवळच्या पैशात सारा खर्च भागला, म्हणजे सर्व खर्च तेवढ्या पैशात झाला. तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी न्हाले होते, म्हणजे डोळ्यातील आसवांनी त्याचे डोळे धुवून निघाले होते. मी घरी जाण्यास निघालो. मी ज्यांच्याकडे राहिलो होतो, म्हणजे हा मुलगा ज्या माणसाकडे राहायला होता, ते म्हणाले, पावसा पाण्याचा जाऊ नकोस, नदी नाल्यांना पूर आले असतील, पिसईचा पर्रा, सोंडेघरचा पर्रा यांना उतार नसेल. पर्रा म्हणजे नाला. या नाल्यांना, पिसाईच्या नाल्याला, सोंडेघरच्या नाल्याला उतार नसेल, म्हणजे त्याचे पाणी चढते असेल. आमचे ऐक, त्या माणसाने म्हटले, आमचे ऐक. मी कोणाचे ऐकले नाही. हृदयात प्रेमपूर आला होता, म्हणजे या मुलाच्या मनात प्रेमाचा पूर आला होता आणि तो नदी नाल्यास थोडीच भीक घालणार. या मुलाच्या हृदयामध्ये, या मुलाच्या मनामध्ये जो प्रेमाचा पूर आला होता तो पूर या नदी नाल्यास थोडीच भीक घालणार. भीक घालणे म्हणजे पर्वा करणे, तमा करणे किंवा केअर करणे. म्हणजेच तो जो प्रेमाचा पूर आला होता तो या नदी नाल्याची पर्वा करत नव्हता, त्याची केअर करत नव्हता. नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो.
पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. पक्ष्यांसारखे जर पंख असते तर उडून गेलो असतो. चालण्याचे श्रम वाटत नव्हते, श्रमच वाटत नव्हते म्हणजे कष्टच वाटत नव्हते. सुख स्वप्नात दंग होतो म्हणजे सुखाच्या स्वप्नात दंग होतो. मन रमून गेले होते. आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो. म्हणजे मी धाकट्या म्हणजेच लहान भावाला नवीन कोट घेऊन आलो हे बघून आईला किती आनंद होईल अशी कल्पना मी करत होतो. एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली. नानेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे. तिचा हिरवा रंग असतो. नानेटी उड्या मारत जाते. मला जरा भीती वाटली. जपून चालू लागलो, लक्षपूर्वक चालू लागलो. पिसईचा पर्या म्हणजे पिसईचा नाला दुथडी भरून वाहत होता. दुथडी म्हणजे दोन्ही थळ म्हणजे दोन्ही काठ भरून वाहत होता. त्याच्या पाण्याला ओढ फार, त्याच्या पाण्याला ओढ म्हणजे फोर्स फार होता. काय करायचे? आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात. म्हणजे मनातल्या मनात त्याने आईचे नाव घेतले आणि पाण्यात शिरला. हातात काठी होती. पुढे काठी टाकावयाची व मग पाऊल टाकावयाचे. म्हणजे या मुलाच्या हातात काठी होती आणि तो पाऊल टाकायच्या अगोदर काठी टेकवायचा, काठीने समोरचा अंदाज घेऊन मग पाऊल टाकायचा. मी वाहून जाण्याच्या बेतात होतो, म्हणजे वाहून जाणारच होतो, परंतु कसा बसा बाहेर आलो. इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटावयास जाणारा तो नाला म्हणजे हा पिसईचा नाला जो होता तो इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटावयास जात होता. तो मला कसा बुडवील? म्हणजे त्या नाल्याच्या मनातच प्रेम होतं इतर नदी नाल्यांविषयी, तो मला कसा बुडवील? मी माझ्या भावास भेटावयास जात होतो. त्या नाल्या इतकाच उत्सुक होतो. तो पिसईचा नाला जसा इतर नदी नाल्यांना भेटण्यासाठी उत्सुक होता तसाच मी सुद्धा माझ्या भावास भेटण्यासाठी उत्सुक होतो. धावपळ करीत होतो. त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून घेऊन जात होतो. त्या नाल्यात ज्याप्रमाणे पाणी भरून वाहत होतं त्याप्रमाणेच या मुलाच्या हृदयात प्रेम वाहत होतं. रस्त्यातील खडी वर आली होती. पावसाचे पाणी आदळल्याने रस्त्यावरचे खळे खडी वर आली होती.
सुयांसारखे दगड पायांना खुपत होते, रुतत होते. परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते. अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती. म्हणजे अंधार पडण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड म्हणजे प्रयत्न चालले होते. परंतु वाटेतच अंधार पडला. कडाळ कडाळ आवाज गरजत होते, म्हणजे विजांचे आवाज गरजत होते. विजा चमचम करत होत्या. खळखळ पाणी वाहत होते. त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो. पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांचा जो नाच चालू होता त्या नाचातून मी चाललो होतो. शेवटी एकदाचा मी घरी आलो. ओलाचिंब होऊन गेलो होतो. पावसाने ओलाचिंब होऊन गेलो होतो. आई, मी बाहेरून हाक मारली. हवेत फार गारठा आलेला होता. गारठा म्हणजे थंडावा किंवा झोंबणारी थंडी, असा गारठा हवेत आलेला होता. वडील संध्या करत होते. संध्या म्हणजे संध्याकाळची प्रार्थना. दिवस व रात्र यांना जोडणाऱ्या वेळी करावयाची प्रार्थना, त्याला संध्या म्हणतात. थोडक्यात संध्याकाळची प्रार्थना करीत होते व आईने शेगडीत निखारे शेकण्यासाठी दिले होते. निखारे म्हणजे विस्तव शेकण्यासाठी ठेवलेला होता. अण्णा आला. आई, अण्णा. धाकट्या भावाने दार उघडले. लहान भावाने दार उघडले. दोघे लहान भाऊ भेटले. दोघेही एकमेकांना भेटले. इतक्या पावसातून श्याम कशाला आलास? सारा भिजलास ना? आई विचारू लागली. सोंडे घरच्या पर्याला पाणी नव्हते का रे? वडिलांनी विचारले. काय विचारले? सोंडे घरच्या पर्याला म्हणजे नाल्याला पाणी नव्हते का रे? जशी नद्यांना वेगवेगळी नावे दिलेली असतात तसेच पर्याला म्हणजे नाल्यांना सुद्धा नावे दिलेली असतात. सोंडे घरच्या पर्याला पाणी नव्हते का रे? वडिलांनी विचारले. हो, परंतु मी आलो कसा तरी, मी म्हटले. त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून, वडील म्हणाले. म्हणजे या सोंडेघरचा जो पर्रा होता, सोंडेघरचा जो नाला होता, त्या नाल्यात एक बाई वाहून गेली होती.
बरे, ते कपडे काढ, कळत पाण्याने आंघोळ कर, आई म्हणाली. काय म्हणाली आई? बरे, कपडे काढ आणि कळत पाण्याने आंघोळ कर. कळत म्हणजे उकळलेले, गरम, अशा गरम पाण्याने आंघोळ कर. मी आंघोळीस गेलो. धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले. लहान मुलांना सवयच असते, त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल. परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार, कोणता खाऊ आणणार, कोणते खेळणे आणणार, कोणते रंगीत चित्रांचे पुस्तक देणार? मी गरीब होतो, परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले. त्यात कोट सापडला, नवीन कोट. तो कोट नव्हता, ते हृदय होते. हृदय म्हणजे मन होते, ते प्रेम होते. ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. फलद्रूप झालेली म्हणजे फळाला आलेली. म्हणजे आईने त्या मुलाला जी शिकवण दिली होती की इतरांसाठी सुद्धा आपण काहीतरी केले पाहिजे, आपल्या भावंडांसाठी आपण काहीतरी केले पाहिजे, ही जी आईने शिकवण दिलेली होती ती आईची शिकवण फलद्रूप झाली होती, म्हणजे फळाला आली होती. अण्णा, हा लहानसा कोट कोणाचा? हा नवीन कोट कोणाला रे? धाकटा भाऊ कोट घेऊन मजजवळ येऊन विचारू लागला. मग सांगेन, घरात जा घेऊन. मी म्हटले, आई, हा बघ कोट, हा काही अण्णाच्या अंगाचा नाही, हा मला आणलाय. होय आई. धाकटा भाऊ आईला विचारू लागला. आईने कोरडे धोतर दिले. मी चुलीजवळ शेकत बसलो. चुलीजवळ अंग शेकत बसलो. आई म्हणाली, श्याम, हा कोणाचा कोट? हा कोट कुणाचा आहे? मोरू जोशांकडे का रे द्यावयाचा आहे? कापातल्या मुक्याने पाठविला असेल, वडील म्हणाले. वडिलांना असे वाटले की मोरू जोशांकडे द्यावायचा असेल, त्या कापातल्या मुक्याने पाठविला असेल. नाही, हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे, मी म्हटले. म्हणजे या मुलाच्या लहान भावाचे नाव काय होते? पुरुषोत्तम. पैसे रे कोठले? कोणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस? दवडणे म्हणजे वाया घालवणे. का फीचे पैसे वाया घालवले? तुझ्याकडे कुठून पैसे आले? कोणाचे कर्ज काढलेस का तू? का तुला दिलेले फीचे पैसे वाया घालवलेस? वडिलांनी विचारले. कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास?
आईने कातर स्वरात विचारले. कोणाच्या पैशाला हात लावला का, म्हणजे चोरी केली का? आईने कातर स्वरात विचारले म्हणजे कापत्या स्वरात विचारले, कापत्या आवाजात विचारले. आई, मी कर्ज काढले नाही, चोरलेही नाहीत, फीचे खर्चिले नाहीत, म्हणजे मला फीला दिलेले, फी भरण्यासाठी दिलेले जे पैसे होते ते सुद्धा खर्च केलेले नाहीत. मी म्हटले. मग उधार का शिवून आणलास श्याम? वडिलांनी विचारले. म्हणजे या मुलाचे नाव श्याम आहे. भाऊ, तुम्ही मला खाऊला आणा दोन आणे देत असा. म्हणजेच हा मुलगा वडिलांना भाऊ म्हणतो. भाऊ, तुम्ही मला खाऊला आणा दोन आणे देत असा, दो आणा दोन आणे देत होते, ते मी जमविले. गेल्या दोन तीन महिन्यांचे सारे जमविले म्हणजे जमा केले सगळे, त्यातून हा कोट शिवून आणला. आई म्हणत असे, तुझे अण्णा दादा मोठे होतील, मग पुरुषोत्तमला नवीन शिवतील कोट. मी मनात ठरविले होते की येताना त्याच्यासाठी नवीन कोट आणावयाचा. पुरुषोत्तम बघ तुला होतो का? मी म्हटले, म्हणजे श्यामने म्हटले. अण्णा हा बघ छान होतो आणि आतलाही खिसा, आता माझी पेन्सिल हरवणार नाही. आई बघ. पुरुषोत्तम आईला दाखवू लागला, म्हणजे लहान भाऊ आईला दाखवू लागला. मी सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहीवर आला. गहीवर आला म्हणजे काय? गहीवर येणे म्हणजे मन भरून येणे, कंठ दाटून येणे, आनंदाने किंवा दुःखाने रडू येणे म्हणजे गहीवर येणे. मी जी हकीकत सांगितली होती की मी आणा दोन आणे पैसे जमा करून लहान भावासाठी कोट शिवून आणला, ही हकीकत म्हणजे खरी गोष्ट ऐकून आईला गहीवर आला. ती म्हणाली, श्याम तू वयाने मोठा नाहीस, पैशाने मोठा नाहीस, शिकून मोठा नाहीस, परंतु मनाने मोठा आजच झाला हो. हे प्रेम बाळांनो पुढेही ठेवा. या प्रेमावर कोणाची दृष्टी नको पडायला, म्हणजे कोणाची नजर लागू नये या प्रेमाला. वडिलांनीही माझ्या पाठीवरून हात फिरवला. ते बोलले नाहीत, वडील काही बोलले नाहीत. त्या हात फिरवण्यात सारे बोलणे होते, त्यातच शाबासकी होती, साऱ्या स्मृती होत्या म्हणजे आठवणी होत्या. विद्यार्थी मित्रांनो, इथे हा पाठ संपला. पुढील व्हिडिओमध्ये आपण या पाठावरील जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय सोडवून घेऊया.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.